चारचाकी वाहनातून लिफ्ट देण्याच्या बहाण्याने एका महिलेच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाचे सोने लुटल्याची घटना सांगोला तालुक्यामध्ये घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, सुनंदा लक्ष्मण गोडसे, वय 55 वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, महूद, तालुका सांगोला, या दिनांक 12 फेब्रुवारी रोजी महूद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामधून उपचार घेऊन घराकडे जाण्यासाठी स्टॉपवर थांबले असताना दुपारी 12:30 ते 1 वाजण्याच्या सुमारास एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी कारमधून तेथे आले व एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून त्या ठिकाणी एक अनोळखी महिला व एक अनोळखी पुरुष तेथे आले व त्यांना लोटेवाडीकडे जाण्याचा रस्ता विचारला असता फिर्यादीलाही तुम्हाला कुठे जायचे आहे असे विचारले. यावेळी फिर्यादींना लक्ष्मीनगर येथे जायचं आहे सांगितल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सोडतो, गाडीमध्ये बसा असे म्हणून त्यांना गाडीमध्ये बसवून घेतले. फिर्यादी सराटे नर्सरीजवळ कारमधून उतरत असताना फिर्यादी यांच्या गळ्यातील 20,000 रुपये किमतीचे 8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे घंटण व 13,000 रुपये किमतीची 7 ग्रॅम वजनाची सोन्याची बोरमाळ संगनमत करून काढून घेतली. कार गाडीमधील अनोळखी महिला व पुरुष यांनी संगनमत करून काढून घेतली असल्याबाबत सांगोला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास सांगोला पोलीस स्टेशनकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल ढेरे हे करत आहेत.